हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of D P I I T. D P I I टीमध्ये डी म्हणजे डिपार्टमेंट, पी म्हणजे प्रमोशन, पहिला आय म्हणजे इंडस्ट्री, दुसरा आय म्हणजे इंटरनल आणि टी म्हणजे ट्रेड होत आहे. असे डी पी आय I टीचा full form Department for Promotion of Industry and Internal Trade होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.